Five, four, three, two, one. Thank you, First of all, uh, all of you. to be here joining this launch, Thank uh, see uh, the hector is our first nameplate and soon it became a synonymous to the mg brand in india it became one of the most preferred luxury suv in the country and customers started preferring it and we have as on date 1.5 lakh plus customers since its debut so isn't it wonderful today uh, we have decided to take a one step ahead to take this legacy forward and launch the new hector for all of us right the hector comes with a strikingly design as you can see it has got a striking design premium interiors superior exterior and comforting features as well as in car, advanced technological features like the eye swipe gesture control and the smart boost technology, which makes it a great value proposition for our customers. We truly believe that advanced mobility should not be restricted to a limited few people, it should not be reserved to a few people. In fact, we want to democratize technology hence the hence the launch of new Hector for all of you so with that I think uh, you have seen uh, most of the information about the car uh, I would restrict uh, with uh, rest of the question in case if anything specific yeah so uh, I'll answer one by one the pricing of the car is in front of you and the mileage is will be standard at par uh, which we will definitely publish and it will be one of the best in the segment. So, uh, as of now, it is in petrol, uh, but we are mindful of the need of the Indian consumers, especially the consumers who drive long distances. So, we have that portfolio and it is an diesel has been an integral part of our portfolio. So, we plan to launch it next year. खूप मजा आली मला मी पहिल्यांदाच कार लॉन्च केली आणि ते असं कापड ओढून काढताना मला खूप मजा आली इट इज एक्सपिरियन्स इट्स अच्छा ब्युटिफुल लुकिंग कार आता जरा चालवून बघितल्यावर मी अजून तुम्हाला टिप्पण्या देऊ शकेन पण इट्स अ व्हेरी व्हेरी नाईस लुकिंग कार आय लव्ह द न्यू कलर्स आणि ऑल द न्यू फीचर्स इन टर्म्स ऑफ द एक्सटिरियर अँड इंटिरियर मी थोडी आहे गाडी एन्थुसियास्ट म्हणजे नुसतं आपलं ऐकून अरे वा वा छान छान असं नाही मी गाडी चालवते सुद्धा खूप त्याच्यामुळे माझा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स गाडीच्या बेसिक डिटेल्स काय फीचर्स आहेत त्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि एक गोष्ट मला आवर्जून सांगावीची वाटेल फॉर विच आयड लाईक टू कॉन्ग्रॅच्युलेट एम जी इज uh, यांची जी लॉन्च फिल्म होती जी आपण बघितली ज्याच्यामध्ये आपल्याला गाड्यांचे फीचर्स आणि गाडीचे फीचर्स काय त्यांनी या सेगमेंटमध्ये नवीन नवीन गोष्टी इंट्रोड्युस केल्या आहेत त्याच्यामध्ये जे कस्टमर्स होते ज्यांचे क्लिप्स दाखवत होते त्यात अनेक विमेन ड्रायव्हर्स होत्या विच वॉज अ व्हेरी गुड थिंग कारण साधारण नवीन गाडीची जाहिरात म्हटली की एक हॅपी फॅमिली दिसते त्यातला पुरुष गाडी चालवत असतो बाई शेजारी हसत असते तर असं नसून अनेक बायका उत्तम गाडी चालवतात आणि त्यातली एक मी आहे मला माझी गाडी चालवायला आवडते मला ड्रायव्हिंग आवडतं मला गाड्यांमधलं थोडंफार कळतं मला स्टेपनी बदलता येते सो हे गृहितच धरलं जात नाही की बायकांना गाड्यांमधलं एक तर चांगली गाडी चालवू शकेल दुसरं गाड्यांमधलं कळत सो uh, so, मला कशा कशा प्रकारची पॉवरफुल uh, गाडी आवडते हेवी असली पाहिजे का कशा प्रकारची गाडी मी प्रेफर करते कुठल्या प्रकारचा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स मला आवडतो याबद्दल मला माहिती आहे तर अशा बायका असतात सो आय व्हेरी व्हेरी हॅपी टू सी अ लॉट ऑफ विमेन ड्रायविंग इन दॅट फिल्म आणि व्हेरी व्हेरी हॅप्पी टू बी हिअर या डीलरशिप बरोबर माझं खूप जुनं नातं आहे मी दोन हजार पासून uh, यू भंडारी बरोबर असोसिएटेड कारण मी यांच्याकडनं गाडी घेतली आहे नॉट एमजी दुसऱ्या ब्रँडची पण माझा एक्सपिरियन्स हा नेहमीच उत्तम राहिला आहे आणि भियू भंडारी यांच्याकडे अनेक वर्षांपासून खूप रिपीट कस्टमर्स आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची ही ख्याती सगळ्यांना माहिती आणि मी त्याची टेस्टमेंट देऊ शकते कारण मी सुद्धा पुढची गाडी त्यांच्याचकडून घेईन मी आता शैलेश भंडारी यांना तेच विचारत होते की तुमच्या कुठल्या कुठल्या डीलरशिप आहेत त्यापैकीच एक गाडी सिलेक्ट करायची आहे कारण भियू भंडारी सोडायचं नाही कारण एक्सलेंट पोस्ट सेल सर्विस एक्सलेंट अटेन्शन टू डिटेल आय हॅव ऑलवेज हॅड अ ग्रेट एक्सपिरियन्स कुठल्याही छोट्या छोट्या मी आता मगाशी म्हणाले तसं अगदी रस्त्यात गाडीचा एखादा दिवा लागला आणि आता ह्याचं काय करायचं कळलं नाही की मी त्यांना फोन करायचे म्हणजे शैलेशजींना नाही अमोल uh, सोमा जे एम जीचं काम बघतात uh, त्यांना फोन केले आहेत uh, कुठल्याही प्रहरी कुठल्याही ठिकाणी त्यांनी नेहमीच सगळं काही मॅनेज uh, करून दिलंय मला आणि हे खूप रेअरली बघायला मिळतं सो मच लव्ह अँड अफेक्शन टुवर्ड्स देअर कस्टमर्स सो हंड्रेड हंड्रेड मार्क्स टू बी यू भंडारी फॉर दॅट आणि आय एम शुअर एम जी बद्दलचा एक्सपिरियन्स पण सेमच असेल सो एम व्हेरी व्हेरी हॅपी टू बी हियर आणि हा व्हिडिओ जर प्रेक्षक बघत असतील आणि त्यांना जर नवीन गाडी घ्यायचा विचार असेल तर दिस इज अ ग्रेट टाईम जी एस टी प्राइसेस वाईज झाले आहेत इयर एंडला ऑफर सुरू आहेत आणि एम जी इज कमिंग ॲट अ ग्रेट प्राईस पॉइंट राईट ना आता मला प्राईस बघून खूपच आश्चर्य वाटलं such a feature-packed car at this भारतामध्ये इंट्रोड्युस झाला एमजी हेक्टर बरोबर दोन हजार एकोणीस मध्ये चालू झाला आणि त्याच पुढचं व्हर्जन आज आपण इथे बघतो वी आर व्हेरी हॅपी की आम्ही ही गाडी आज पुण्याच्या कस्टमरना अनव्हील केलेली आहे गिरिजा मॅडम सारखे छान आम्हाला सेलिब्रिटी मिळाली की ज्यांनी त्या गाडीबद्दल एवढं भरभरून बोलल्या होत्या सो वी आर व्हेरी हॅपी टू ब्रिंग दिस कार टू पुणे कस्टमर्स अँड दी प्राईस आउटस्टँडिंग इलेवन नाईन्टी नाईन यू कॅन इमॅजिन वॉट वी आर डुईंग